नमस्कार, news uncut मध्ये आपलं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला वेगवान आढावा घेऊयात काही महत्त्वाच्या घडामोडींचा. मनोज जरांगे पाटलांची प्रकृती आता स्थिर. वैदर्भी मार्ट या इमारतीचं पालकमंत्री chandrashekhar bawankule यांच्या हस्ते उद्घाटन. नाशिकमध्ये 3 दिवसीय हिंदू नववर्ष स्वागत उत्सव साजरा. आणि sheerkhurma बनवण्यासाठी लागणारे ड्रायफ्रूट जालना बाजारात विक्रीसाठी दाखल. नमस्कार, मी साक्षी पांचाळ आणि आपण पाहताय news uncut. हेडलाइन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. सर्वात पहिली एक महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात सर्वात जास्त पुरावे ज्या स्कॉर्पिओ गाडीत सापडले ती स्कॉर्पिओ सुदर्शन घुले याला भेट देण्यात आली होती अशी माहिती मिळते. केजमध्ये वाल्मिक कराडचं काम पाहणं आणि त्याचा दबदबा निर्माण केल्याबद्दल वाल्मिक कराडनं ही स्कॉर्पिओ सुदर्शन घुले याला भेट दिली होती. विष्णू चाटेच्या माध्यमातून ही नवीन कोरी गाडी सुदर्शनला दिल्याची माहिती सूत्राने दिली आहे. मनोज जरांगे पाटलांची प्रकृती सध्या स्थिर असून कोणीही काळजी करू नये असं आवाहन मेडिकेअर हॉस्पिटलचे डॉक्टर सुनील बोबडे यांनी केलंय. काल मनोज जरांगे पाटील यांची बीडमध्ये भाषण करताना अचानक प्रकृती खालावली होती, त्यामुळे त्यांना तातडीने मेडिकेअर हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं. सध्या त्यांची प्रकृती स्थिर असल्याचं डॉक्टर सुनील बोबडे यांनी माध्यमांद्वारे स्पष्ट केलंय.
नमस्कार, मी डॉक्टर बोबडे. पाटलांना जवळपास 9:30च्या सुमारास आमच्या हॉस्पिटलमध्ये ॲम्ब्युलन्समध्ये घेऊन येण्यात आलं. त्यांना सुरुवातीला थोडं मळमळ होणे, अशक्तपणा आणि थरथरी जाणवत होती आणि मला वाटतं चक्कर येऊन थोडं पडल्यासारखं झाले आणि त्यात लगेच इमर्जन्सीमध्ये आमच्या हॉस्पिटलला मेडिकेअर हॉस्पिटल इथे त्यांना दाखल करण्यात आलं. त्यावेळेस त्यांचा बीपी जो आहे तो कमी झाला होता, जवळपास 100च्या आसपास त्यांचा बीपी होता. त्याच्यामुळं त्यांना अशक्तपणा आणि चक्कर येत होती. इमर्जन्सीमध्ये आम्ही त्यांना काही सलाईन आणि इंजेक्शन दिले आहेत. तर सध्याला तरी त्यांचा बीपी नॉर्मल झाला आहे 120 आणि प्रकृती स्थिर आहे. तरी सर्वांना सांगायचं आहे की त्यांची प्रकृती स्थिर आहे, त्यामुळे काळजी करण्यासारखं नाही आहे आणि त्यांना आम्ही सध्याला ऑब्झर्वेशनसाठी एक 24 घंटे ॲडमिट ठेवणार आहोत आणि बाकीची जशी काही प्रगती होईल तब्येतीमध्ये ते आम्ही तुम्हाला कळवू.
पाटलांचे ब्लड रिपोर्ट पण आम्ही केलेले आहेत इमर्जन्सीमध्ये. सर्व ब्लड रिपोर्ट पण काही काळजी करण्याचं कारण नाही, नॉर्मल आहे.
अमरावतीत वैदर्भी मार्ट या इमारतीचं पालकमंत्री chandrashekhar bawankule यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलंय. या ठिकाणी निवडक पॅकेजिंग आणि प्रमाणीकरण झालेले प्रोडक्ट्स तसेच 250 स्वयंसहायता समूहाचे प्रोडक्ट्स विक्रीकरिता उपलब्ध आहेत. मॉलचे विक्री व्यवस्थापक भातुकली येथील मैथिली महिला शेतकरी उत्पादक कंपनी यांच्या मार्फत करण्यात येत असून जिल्ह्यातील निवडक उत्कृष्ट वस्तू उत्पादक स्वयंसहायता समूहाकडून अगदी कमी किमतीत उपलब्ध करून देण्यात आलंय.
रमजान ईद निमित्त sheerkhurma बनवण्यासाठी लागणारे ड्रायफ्रूट मोठ्या प्रमाणात जालना बाजारात विक्रीसाठी दाखल झालेत. मात्र गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा ड्रायफ्रूटच्या भावात मोठी वाढ झाल्यामुळे नागरिकांचा प्रतिसाद जरा कमी झाल्याचं मत विक्रेत्यांनी व्यक्त केलंय. अवघ्या एका दिवसावर रमजान ईद येऊन ठेपली आहे आणि त्याच निमित्ताने विविध साहित्य जालना बाजारात विक्रीसाठी उपलब्ध झालेत. मात्र ड्रायफ्रूटचे जे भाव आहेत ते 10 ते 15% वाढल्याने विक्रीत घट झाली आहे.
अभी मांग बहुत कम हो चुकी है इसकी और जो काजू, बादाम और खोपरा, इसके रेट बहुत बढ़ गए। जो पहले 160 रुपये खोपरा था, आज 240 रुपये किलो खोपरा हो गया। बादाम जो 650 थे, आज 760, 770, 780 का रेट है। काजू जो 700 रुपये थे, आज 800, 900 के आसपास हो गए। और जो खजूर वगैरह है, वो समझो थोड़ा मीडियम रेट है और जो किशमिश है, उसके भी रेट अच्छे बढ़ गए।
डिमांड कैसी है?
डिमांड एकदम कम के बराबर हो गई, यानी आधे को आधा हो गया रेट बढ़ने के हिसाब से। जैसा ग्राहक पहले 500 में सामान ले आता था, आज 800, 900 लग रही है। तो ग्राहक भी परेशान है, एक तो हाथ में पैसा नहीं है और इतना रेट बढ़ने के बाद में वो भी क्या लेंगे। जो 100 ग्राम लेता था, 50 ग्राम लेता।
यासह बुलेटिनमध्ये आपण एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा news uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात पुढच्या काही महत्त्वाच्या घडामोडी.
राज्यात प्रतिबंधक असलेला गुटखा जालन्याच्या सदर बाजार पोलिसांनी पकडला असून या कारवाईत 9,50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. संभाजीनगर परिसरामध्ये एका मालवाहू वाहनात अवैधरित्या गुटखा साठवून ठेवल्याची माहिती सदर बाजार पोलिसांना मिळाली होती आणि याच माहितीवरून कारवाई करत पोलिसांनी 2 लाख रुपये किमतीचा गुटखा आणि गाडी असा मुद्देमाल जप्त करून वाहन मालक अजय वाघमारेवर गुन्हा दाखल केलाय. गोंदिया जिल्ह्याच्या चिचगड वन परिक्षेत्रातील मलकाझरी राखीव वनात वाघाचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत गस्तीवर असणाऱ्या वन कर्मचाऱ्यांना आढळून आलाय. सदरचं ठिकाण गावापासून दुर्गम डोंगराळ भागात असून वन विभागाच्या टीमने घटनास्थळी पोहोचत पंचनामा करून जागेवर त्याचे शव विच्छेदन केलंय. हा वाघ 5 ते 6 दिवसांपूर्वी मृत पावला असून 2 वाघांच्या झुंजीत एकाचा मृत्यू झाला असावा असा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येतोय. पुण्याच्या मुळशीमधील घोटवडे फाट्याजवळ नामांकित प्राज मल्टीज कंपनीच्या पहिल्या आणि दुसऱ्या मजल्यावर केमिकल्समुळे एक मोठी आग लागल्याची घटना आज पहाटे घडली आहे. घटनेची माहिती मिळताच अग्निशामक दलाच्या वाहनासह रुग्णवाहिका देखील दाखल झाली असून आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न त्यांच्याकडून सुरू करण्यात आले होते. घटनास्थळी असणारे सोलर पॅनल आणि कंपनीच्या ऑफिसमधील सर्व सामान जळालं असून 38 जवान आणि 6 अग्निशमन गाड्यांच्या सहाय्याने आगीवर नियंत्रण मिळवण्यात आल्याची माहिती मिळते आणि सुदैवाने या आगीत कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाहीये. जळगावच्या अमळनेर तालुक्यातील मंगळूर येथील वृंदावन हेल्प फाउंडेशन यांच्यातर्फे पुरातन काळातील अहिल्याबाई होळकर यांनी बांधलेल्या विहिरींची साफसफाई करण्यात आली आहे आणि त्यासोबतच या विहिरीतील गाळ देखील काढण्यात येणार आहे. मंगळूर येथील शनी मंदिराजवळ राणी अहिल्याबाई होळकर यांनी बांधलेली पायऱ्यांची मोठी विहीर असून या विहिरीला मोठं महत्त्व आहे. मात्र पूजेचे साहित्य विहिरीत फेकलं जात असल्याने विहिरीत खूप कचरा साचला होता. वृंदावन हेल्प फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी विहिरीतील कचरा आणि गाळ देखील काढून या विहिरीला आता पूर्ण वैभव दिल्याचं समजतंय. यासह बुलेटिनमध्ये आपण एक छोटीशी विश्रांती घेत आहोत. पाहत रहा news uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत.
स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात पुढच्या काही महत्त्वाच्या घडामोडी. श्री क्षेत्र नारायणगडाच्या उत्तराधिकारी पदी हरिभक्त पारायण संभाजी महाराज यांच्या नियुक्तीच्या निर्णयाचं वारकरी संप्रदायाचे हरिभक्त पारायण यांचे महाराज यांनी श्री क्षेत्र नारायणगडावर जाऊन स्वागत केले. श्री नगद नारायणाचे आशीर्वाद घेत गडाचे विद्यमान महंत शिवाजी महाराज यांच्याकडून संभाजी महाराज यांच्या नावाचे उत्तराधिकारी म्हणून घोषणा झाल्यानंतर वारकरी संप्रदायाकडून या निर्णयाचे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात येत आहे. आज वारकरी संप्रदायाचे प्रतिनिधी झांजे महाराज यांनी संभाजी महाराज यांची भेट देऊन अभिनंदन देखील केले.
महाराष्ट्राची धाकटी पंढरी श्री क्षेत्र नगद नारायणगड प्रेममूर्ती शिवाजी महाराजांनी नगद नारायणगडाचे उत्तराधिकारी म्हणून शांतिब्रह्म संभाजी महाराजांची निवड केली. खऱ्या अर्थानं त्या निवडीच्या अनुषंगानं आणि नगद नारायणगडाच्या दर्शनासाठी आलो असता प्रेममूर्ती शिवाजी महाराजांचं त्या ठिकाणी दर्शन झालं, त्यांनाही भेटण्याचा योग आला. त्याचबरोबर खऱ्या अर्थानं वारकरी संप्रदायाचा विचार ज्या नगद नारायणगडावरून दिला जातो त्याचे उत्तराधिकारी शांतिब्रह्म संभाजी महाराजांची निवड केली. त्या निमित्तानं महाराजांना भेटून त्या ठिकाणी महाराजांचा सन्मान केला व त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या.
जळगावच्या कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठात आदिवासी वारसा ओळख आणि अस्तित्वाचा उत्सव या 2 दिवसीय राष्ट्रीय चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलंय. आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांच्या हस्ते चर्चासत्राचं उद्घाटन करण्यात आलं असून या चर्चासत्रात आदिवासी संस्कृती, लोककला, आदिवासी बोलीभाषा या विषयांवर चर्चा होतीये. उद्घाटनानंतर मंत्री अशोक उईके यांनी मार्गदर्शन करत आदिवासी भागातील विद्यार्थ्यांना प्रमुख प्रवाहात आणण्याचा प्रयत्न असल्याचं सांगितलंय.
जनजाती समाजाची संस्कृती, अस्मिता याचं जतन व्हावं, कारण धरती आबा भगवान बिरसा मुंडा यांचे विचार आदिवासी समाजापर्यंत पोहोचले पाहिजे. बिरसा मुंडांनी केलेलं कार्य आदिवासी समाजाला प्रेरित करून, मार्गदर्शन करून या चर्चासत्राच्या माध्यमातून निश्चितच संशोधकाच्या माध्यमातून विद्यापीठानं अतिशय चांगला नाविन्यपूर्ण कार्यक्रम घेतला असल्यामुळे, चर्चासत्राचा कार्यक्रम घेतला असल्यामुळे मनापासून आमच्या या विद्यापीठाचे कुलगुरू मनापासून त्यांचं अभिनंदन करतो, कौतुक करतो, स्वागत करतो आणि निश्चितच धरती आबा भगवान बिरसा मुंडाच्या 150व्या जयंतीच्या निमित्तानं, जयंती उत्सवाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं.
नाशिक महानगरपालिका आणि हिंदू नववर्ष स्वागत समितीच्या वतीने 3 दिवसीय हिंदू नववर्ष स्वागत उत्सव सुरू करण्यात आलाय. या उत्सवाअंतर्गत राणी अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त महावादन सादर करण्यात आलं. नाशिकच्या छत्रपती संभाजी महाराज स्टेडियमवर सुमारे 1,500 पेक्षा अधिक ढोलवादकांनी महावादन आणि शंखनाद करून नववर्ष स्वागत उत्सव साजरा केल्याचं समजतंय. shani amavasya निमित्त बीडच्या शनी मंदिरात आज सकाळपासूनच भक्तांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली आहे. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहात बीड शहरातील ऐतिहासिक असणाऱ्या शनी मंदिरात ट्रस्टच्या वतीने भक्तांसाठी नियोजन करण्यात आले. याही वेळी देवपूजा आणि तेल अर्पण करण्यासाठी भक्तांच्या लांबच रांगा लागल्या असून ट्रस्टचे रामनाथ कोडी हे सर्व नियोजन पाहत आहेत. या बातमीचा आपण बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा news uncut.